मी एका शेतकऱ्याची मुलगी. मी इंजिनिअरिंगच्या फायनल इयरमध्ये आहे. दरवर्षी मी माझ्या क्लासमध्ये टॉप करते. पण आता मला माझं शिक्षण मधातच सोडावं लागेल, कारण यावर्षी देखील अतिवृष्टीमुळे पिके नष्ट झाली आणि आमच्यावर असलेलं कर्ज अजून वाढलं. वाढतं कर्ज बघून माझ्या बाबांकडे मार्ग उरला नाही आणि त्यांनी आत्महत्येचा पाऊल उचलला.
जो शेतकरी आपल्यासाठी शेतीत राब राब राबत असतो त्याच्याच घरी रात्रीच्या जेवणाची सोय नसते. नमस्कार, मी दिशा आटवार आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी शासन स्तरावर अनेक योजना राबवल्या जातात, मात्र आताही आत्महत्येचं सत्र सुरूच आहे. आमचा वाली कोण असा सवाल महाराष्ट्रातील शेतकरी विचारत आहे.
इलेक्शनच्या काळात शेतकऱ्यांबाबत खूप साऱ्या उपाययोजनांबद्दल सांगितलं जातं, पण इलेक्शन नंतर काय? मराठवाड्यात शेतकरी आत्महत्या हा गंभीर प्रश्न वर्षानुवर्ष सतावत आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे आणि आर्थिक संकटामुळे शेतीवर संपूर्णपणे अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांचे जीवन अत्यंत कठीण बनले आहे. 2024 हे वर्षही या कठीण परिस्थितीचे विदारक चित्र उभे करते. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या अहवालानुसार जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीत मराठवाड्यात 948 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. या आकडेवारीत बीड जिल्हा सर्वाधिक प्रभावित असल्याचे स्पष्ट होते, जिथे 205 शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले. त्यानंतर नांदेड जिल्ह्यात 167 तर धाराशिव जिल्ह्यात 152 आत्महत्या झाल्याची नोंद आहे. छत्रपती संभाजीनगरात 151, जालना 82, लातूर 80, परभणी 74 आणि हिंगोली 36 शेतकऱ्यांनी जीवन संपवले. या आकडेवारीतून शेतकऱ्यांच्या जीवनातील संकटाची तीव्रता अधोरेखित होते. या आकडेवारीतून शेतकऱ्यांच्या जीवनातील संकटाची तीव्रता अधोरेखित होते. मराठवाड्यात कोरडवाहू क्षेत्र मोठ्या प्रमाणावर असल्याने शेतकरी पावसावर अवलंबून राहतात. मात्र मागील काही वर्षापासून निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतीचे नुकसान होत आहे.
कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टीमुळे पिकं नष्ट होतात. याशिवाय शेतीमालाला बाजारात पुरेसा भाव भेटत नाही आणि यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडतं. त्यामुळेच शेतकरी कर्जबाजारी होतो आणि मग आत्महत्येसारखा पाऊल उचलतो.
शासनाच्या प्रयत्नानुसार 948 पैकी 585 शेतकरी कुटुंबांना आर्थिक मदतीसाठी पात्र ठरविण्यात आले. 79 लाख आणि त्यांना 3,79,50,000 रुपयांचे वाटप करण्यात आले आहे. मात्र अजूनही 303 प्रस्ताव चौकशीसाठी प्रलंबित आहे, तर 60 प्रस्ताव अपात्र ठरविण्यात आले आहेत. हा निधी खरंच गरजूंना पोहोचतोय का, यावर अनेक प्रश्न उपस्थित होतात. 2024मध्ये डिसेंबर महिना सर्वाधिक दुःखदायक ठरला, जिथे 109 शेतकऱ्यांनी जीवन संपवले. ऑगस्ट महिन्यात 100 तर जून महिन्यात 94 आत्महत्या झाल्या. जानेवारीपासून तर मे महिन्यापर्यंतही ही संख्या 50 ते 70च्या दरम्यान होती. हे आकडे दाखवतात की शेतीच्या हंगामात पिकांच्या नुकसानीनंतर किंवा कर्जफेडीच्या दडपणाखाली शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण अधिक वाढले आहे.
शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी शासन स्तरावर अनेक उपाययोजना केल्या जातात, पण त्या पुरेशा नाही असे आकडे दाखवतात. आता या आत्महत्या रोखण्यासाठी शासन काय करते यावर सर्वांचीच नजर असेल. या व्हिडिओमध्ये इतकंच. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी बघत रहा NavaRashtra.